या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. भाजपच्या देवेंद्र कोठे यांच्या विरोधात माकपचे ॲडव्होकेट अनिल वासम यांची आचारसंहिता भंग प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकारीकडे तक्रार करून गुन्हा नोंदवले. सोलापूर. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे हे आपली उमेदवारी लढवित आहेत. या दरम्यान उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रचार करताना त्यांचे प्रचारक धार्मिक स्थळी सुद्धा जाऊन विनापरवाना मतदारांना आवाहन करत प्रचार करत आहेत. हे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार व निवडणूक निर्णय आयोगाच्या आदर्श आचारसंहितेनुसार भंग करणारी बाब आहे. तेव्हा याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी मार्फत नेमण्यात आलेल्या भरारी पथकाकडून या बाबीकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याची तक्रार मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ॲडव्होकेट अनिल वासम यांनी 249 निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार दिलेली आहे. त्या अनुषंगाने भरारी पथकाकडून तक्रारीची दखल घेत सखोल चौकशी करून बुधवारी जेलरोड पोलीस ठाणे येथे देवेंद्र कोठे यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023 कलम 223 नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आचारसंहिता भंग प्रकरणी योग्य व कायदेशीर कारवाई करण्यास विलंब झाल्यास किंवा कसूर केल्यास न्यायालयात धाव घेण्याचे मत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचे उमेदवार प्रतिनिधी ॲडव्होकेट अनिल वासम यांनी व्यक्त केले आहे. सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय आचारसंहिता कक्षाकडे लेखी संबंधित तक्रारीबाबत पुराव्यासह तक्रार दिलेली आहे. या तक्रारीत म्हटले आहे की गुरुवार दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांच्या प्रचारार्थ पूर्व विभाग श्री दत्त मंदिर देवस्थान, दत्तनगर, सोलापूर येथे उमेदवाराचे प्रचारक माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, धनश्री कोंड्याल यांनी विनापरवाना धार्मिक स्थळ असणारे श्री दत्त मंदिर येथे म्हणाले की, सर्वांना नमस्कार. आज 249 सोलापूर मध्य विधानसभेचे अधिकृत उमेदवार श्री देवेंद्रदादा कोठे आपणा सर्वांचे लाडके भाऊ उमेदवारला उभारलेले आहेत. सर्वांनी कमळ या चिन्हाला बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावे ही विनंती. सर्वांना माहीत आहे की भाजपालाच मतदान का करावे. आज आपण मंदिरात आलेलो आहोत. आपल्या मंदिरातले देव सुरक्षित ठेवण्यासाठी आपण भाजपला मतदान करावं अशी विनंती त्यांनी केली. अशा प्रकारे मंदिरात प्रचार केलेला आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणूक 2024 ही विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्या अनुषंगानं निवडणूक निर्णय आयोगाची एक आदर्श आचारसंहिता आहे. त्या आचारसंहितेच्या कक्षेत राहून सर्वांनी परवानगी घ्यायला पाहिजे. परंतु 249 सोलापूर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी धार्मिक स्थळाच्या ठिकाणी, खरं तर आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची सभा, संमेलन, पदयात्रा घेता येत नाही, परंतु त्यांनी पूर्वभाग दत्त मंदिर देवस्थान या ठिकाणी त्यांनी एक सभा घेतली आणि ते आदर्श निवडणूक निर्णय आयोगाच्या आचारसंहितेप्रमाणे 7.5 हे जे नियम आहेत त्यांनी भंग केलेला आहे. त्याविरोधात आम्ही त्यांची फिर्याद दिली आणि त्यानुसार त्या FST पथकाने, त्याची भरारी पथकाने चौकशी करून त्यांच्यावरती काल जेलरोड पोलीस ठाणे या ठिकाणी त्यांनी गुन्हा नोंदवलेला आहे आणि ते BNS प्रमाणे 223चा गुन्हा त्यांच्यावरती नोंदवलेला आहे. आम्ही हे सांगू इच्छितो की लोकशाहीमध्ये आपण आपला भारत देश हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. लोकशाहीप्रमाणे सर्वांना आपापल्या धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा अधिकार आहे, परंतु मतदानासाठी धर्माचा वापर करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. परंतु हे लोक थेट थेट या मतदारसंघामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठी धार्मिक स्थळी ठिकाणी जाऊन लोकांची दिशाभूल करून त्या ठिकाणी मंदिरात जाऊन लोकांना मतं मागतायत, हे आमची तक्रार आहे. मी सगळ्या मतदारांना हे आवाहन करू इच्छितो की खरं तर हे लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्याला आपल्या हक्काचं, आपल्या धोरणाचं सरकार आणण्यासाठी आपण लोकशाहीला मतदान करत असतो. तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवून सर्वजण जो देशाच्या विकासासाठी, लोकशाहीच्या संरक्षणासाठी, संविधान वाचवण्यासाठी जे लोक या ठिकाणी काम करतील त्यांना आपण मतदान केलं पाहिजे. कारण भाजपाचा जो पक्ष आहे तो पक्ष धर्माच्या पायावरतीच अवलंबलेला आहे आणि त्यांचा अजेंडाच धर्म आहे. तेव्हा देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करून हिंदू आणि मुसलमान अशी फूट पाडून हिंदूची मतं एकत्रित करून आपण सत्तेत येण्याचा त्यांचा नेहमीच तो रोल राहिलेला आहे. म्हणून आम्ही त्यांना म्हणतो की या देशामध्ये धर्मांध ध्रुवीकरण करू नका, लोकशाहीसाठी लढा आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी काम करा. आणि जागरूक मतदारांनी हे विचार केलं पाहिजे की आपल्यासाठी, आपल्या हक्कासाठी आणि विकासासाठी जो उमेदवार या ठिकाणी लढतोय त्याला आपण आपलं मूल्य मत दिलं पाहिजे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की निवडणूक आयोगाला आम्ही 7 तारखेला तक्रार दिली असताना त्यांनी खूप उशीर याच्यामध्ये चौकशी करण्यासाठी विलंब केलेला आहे. वास्तविक पाहता निवडणूक निर्णय आयोगाच्या आचारसंहितेनुसार तात्काळ त्याची दखल घ्यायला पाहिजे, परंतु असा विलंब झालेला आहे. आम्ही त्यांना हे सांगितलंय, तुमच्या जर कार्यवाहीमध्ये, कर्तव्यामध्ये कसूर झाली तर आम्ही तुमच्या विरोधात तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार करतो असं सांगितलं. तेव्हा त्यांनी काल त्या ठिकाणी ती प्रोसेस केली आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. मला या ठिकाणी त्या उमेदवाराला एवढंच सांगायचं आहे, देव सुरक्षित 100% आहे, देवाला सुरक्षित करण्यासाठी तुम्ही नाही आहे. देव, देश, धर्मावरती आपण निवडणूक लढवत नाही, आपण लोकशाहीत राहतो आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आपण निवडणूक लढवलं पाहिजे. लोकांची दिशाभूल करू नये एवढंच मला सांगायचं आहे. जर असे प्रकार ते वारंवार करत असतील तर निवडणूक निर्णय आयोगाकडे आमची तक्रार राहील, त्या उमेदवाराला अपात्र करा.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.